गेल्या काही महिन्यांपासून आकस्मिक मृत्यूचं प्रमाण वाढतं आहे. सध्या असाच एक व्हिडिओ धाराशिवच्या परांडा तालुक्यातून समोर आलाय. परांड्यातील एका कॉलेजमध्ये निरोप समारंभाचं भाषण देत असतानाच एका विद्यार्थिनीला मृत्यूनं गाठलंय. भाषण संपवत असताना विद्यार्थिनी चक्क खाली कोसळली आणि त्यानंतर तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र तोपर्यंत खूप उशीर झाला होता. विद्यार्थिनीच्या मृत्यूनंतर कुटुंबियांसह कॉलेजवर शोककळा पसरली आहे. निरोप समारंभात भाषण करताना चक्कर येऊन पडल्यानंतर त्या विद्यार्थिनीचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना परांडा शहरातील रागे शिंदे महाविद्यालयात घडली आहे. वीस वर्षीय वर्षा खरात असे या विद्यार्थिनीचं नाव आहे. बीएससीच्या वर्गातील विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ सुरू असताना वर्षा भाषण करत होती. मात्र ती अचानक कोसळल्यानं सर्वांच्याच काळजाचा ठोका चुकला आणि सर्वांनी वर्षाकडे धाव घेतली आणि तिला रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी तपासून तिला मृत घोषित केलं. वर्षाच्या मृत्यूची बातमी कळताच सर्वत्र शोककळा पसरली आणि काही मिनिटांपूर्वीच भाषण देत असणारी वर्षा आपल्यातून निघून गेल्याचं जणू अनेकांना खरं वाटत नव्हतं. या घटनेमुळे महाविद्यालय प्रशासन आणि विद्यार्थ्यांकडून हळहळ व्यक्त करण्यात येते. वर्षा भाषण करत असतानाच हा प्रकार घडलाय. त्यावेळी तिचं भाषण कुणीतरी मोबाईलमध्ये रेकॉर्ड करत होतं, ज्यामुळे त्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय, ज्यात वर्षा खाली कोसळताना दिसतीये. दरम्यान वर्षाच्या मृत्यूचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. वाढलेल्या उन्हामुळे तिला भोवळ आल्यानं हे घडल्याचं काही जणांचं म्हणणं आहे, तर काही जणांच्या मते तिला हृदयविकाराचा झटका आला होता. मात्र डॉक्टरांकडून वर्षाच्या मृत्यूमागील कारणांचा अद्याप शोध घेतला जातोय.
सार्थक झाला, कारण इथे कोणी हुशार नसतं. प्रत्येकजण आपापल्या परीने जेवढा जमेल तेवढा अभ्यास करत असतात. कॉलेजची भीती कमी झाली, पण केमिस्ट्रीची काय कमी होईना. पण घुमरे सर माझे घुमरे सर, माने सर आणि गोरे पाटील सर यांनी एवढं सोपं करून शिकवलं की जिथे केमिस्ट्रीची भीती वाटत होती तिथे गोडी निर्माण झाली. सिलेबसमधला पॉईंट बोर्डवर बोर्डवर टाकला की आमचे चेहरे बघून सरांनी.